साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. संपत्तीच्या वाटणीवरनं भावांमध्ये वाद निर्माण झाले आणि दोन भावांनी मिळून एका भावाला शिवीगाळ करून लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी इथे 2 ऑक्टोबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. गणेश सूर्यभान मोकाटे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान गणेश मोकाटे हे त्यांचे भाऊ आणि इतर नातेवाईकांसह संपत्तीची वाटणी करून वेगळे राहण्याबाबत चर्चा करत असताना त्यांच्या घरामध्ये बसले होते. त्यावेळी गणेश मोकाटे यांनी ट्रॅक्टर, गाड्या आणि जमिनीच्या वाटण्या करत असताना मला ट्रॅक्टर पाहिजे असं तो म्हणाला. तेव्हा दोन्ही भावांनी गणेश मोकाटे यांना शिवीगाळ करून तुला ट्रॅक्टर देणार नाही, ट्रॅक्टर आम्हाला पाहिजे असं म्हणाले. त्यावेळी गणेश मोकाटे त्यांना म्हणाले की तुम्ही जर मला ट्रॅक्टर नाही दिलं तर तुम्ही कोणीच दुकानावरती आणि मोटरसायकलला हात लावायचा नाही असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपींनी गणेश मोकाटे यांना शिवीगाळ करत लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच तुला प्रॉपर्टीमधील काहीच भेटणार नाही, तू जर परत आम्हाला आडवा आला तर तुला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली. त्यावेळी तिथे उपस्थित असणाऱ्या नातेवाईकांनी त्यांची भांडणं सोडवली. दरम्यान गणेश सूर्यभान मोकाटे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी भाऊ अनिल सूर्यभान मोकाटे तसेच भाऊ सुनील सूर्यभान मोकाटे, वडील सूर्यभान निवृत्ती मोकाटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.